हा बोल की.
काय एवढं का गडबडीत आहे की सारखं फोन लावली?
अरे तिकडं बाहेर गेलते म्हणून बायात होते म्हणून तुला पुन्हा बोलते म्हणजे बोल की.
कस कसं आहे ती क क- किती म- बाया काढायच्या त्या?
हे क पाच बाया काढ.
हा.
हा आणि पद्मिनीला पाच आणि तुझ्या इथं पाच बाया काढायच्या.
हा.
मी गाडी घेऊन येते सकाळी नऊ वाजता.
हा.
सरनी म्हणली ते नऊ वाजता लोहाऱ्यात पाहिजे म्हणली ती.
सात तारखेला?
परवा दिवशी सात तारखेला. हा
अकरा वाजता आहे तिथं हे बैठक.
हा मग सरनी नऊ वाजता म्हणली ती.
हा.
मग नऊ वाजले ना, नऊ मला इथून निघायला नऊ वाजतील, तिथे तुझ्यापाशी साडेनऊ, तिथून दहा वाजतील. मग ल एक तासामध्ये जाता म्हणली. मग लोहाऱ्यातून एकामागे एक दुसऱ्या गावच्या गाड्या त्या आशाच्या त्या.
मुख्य मुख्यमंत्र्याचा कार्यक्रम आहे का?
कळालं का? हा मुख्यमंत्री येणार आहे. मग ती कसं म्हणजे आम्ही आशाच आहो, पण आम्ही ही आशा म्हणून ही आम आम्ही आशा म्हणणार नाही.
हम्म.
आम्ही ह्या गावातून आलो हा आणि आम्हाला आशाची गरज आहे आणि आशा नसल्यामुळे आमच्या गावाला असं असं ही व्हायले, त्याच्यामुळे आम्हाला आशा आशाचं असं हे करा, मानधन वाढवा म्हणून मुख्यमंत्र्याला निवेदन द्यायचं.
हम्म. हम्म.
ड्रेसवर जायचं नाही, साध्या साडीवर जाऊन मग ती ह्या आपल्या ह्याच्या पी एच सीच्या लोकांनी, ह्याच्या का आपल्या लोहाऱ्यातल्या टी एच ऑफिसच्या लोकांनी खर्च करून तिथे विचारले, बोलवून घेतले त्यांनी की असं असं गाड्या काढा आणि जाणं येणं खर्च आपल्याकडे आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हा हा आणि तुम्हाला पैसे नसल्यामुळे तुम्ही त्यांच्या सभेला गेल्यामुळे आम्ही तुम त्यांच्याकडून तुम्हाला पाचशे पाचशे रुपये देत आहोत.
हम्म. हम्म.
हा मग मी म्हणले सर गाडी काढल्यावरच पाचशे रुपये देताव का फक्त ते आशा बी आल्यावर देताव? तर त्यांनी का म्हणले नाही, त्यांच्या गावातल्या महिला यायला पाहिजे.
हम्म.
मग मी म्हणले सर तेवढ्या दहा महिला काढणं आता मला दहा अकरा बारा महिला काढणं काय शक्य होत नाही म्हणले मी. आम्ही चार चार सग पाच पाच काढून आम्ही घेऊन येतो, एक क्लोजर करता आणि घेऊन येतो म्हणले. मग ती तू आला असतास तर तूच तुझ्या गावची गाडी तू ठरवली असतास. ती तू नसल्यामुळे सरनी का म्हणले नाही, जी आहे तिथं आशा तेवढ्याच फिक्स करा.
होय पण
ती त्याला विचारते करते असं म्हणू नका. मग मी म्हणले सर आमचं तीन गावसाठी फिक्स करा, म्हणजे मोठ्या लोहाऱ्यात पाच गाड्या, आपल्या इथं एक गाडी, मार्डी बेंडकाळ नागरासाठी एक गाडी.
होय पण ते कार्यक्रम मुख्यमंत्र्याचा आहे आणि तिथं महिला जास्त दिसावं म्हणून त्यांनी प्रत्येक गावात असं बचत गटाच्या बी महिलावाला पाचशे पाचशे देऊन जास्त संख्या वाढवून तिथं ते तुमचा आरोग्य मंत्री करला ही कार्यक्रम त्याच्यामुळे.
आणि बरं करू दे, पण त्यांनी त्या बाकी सोबतच्या महिलाला नाही, ते फक्त आशा कार्यकर्तीला आहे ते.
हम्म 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 हम्म
कळालं का? आता तिनं सोबत दुसऱ्या चार महिला पाच काढणार आहे का जिजाबाई, त्यांना नाही, फक्त जिजाला, हा पद्मिनीलाच.
हम्म. गाडी
आणि पद्मिनी नाही आली आणि चार बाया धाडली तर ते प त्या पद्मिनी आली नाही चार बाया धाडल्या म्हणून पद्मिनीला देत नाही, यायलाच पाहिजे असं आहे.
आणि
आणि मी धाडलो, मी इथून माझ्या बाया धाडून मी तुझ्या गावाला धाडले आणि तू जिजानंद पद्मिनीनंच माझे बी तुझे बी त्यांच्या बाया घेऊन गेलं तर त्यांनाच देणार, मला नाही. आणि ती मग म्हणजे मी गेलो ना माझ्या इशाचं बी त्यांना देत नाही, त्यांच्या त्यांच्या जेवढे इशाला आहे तेवढं.
आणि गाडी कुणा
तिथं सही घ्यायला माणूस येणार आहे.
गाडी कुणाची?
ही काय आमच्या गावातली सी आर पी ताई आहे की बचत गटाची ती.
त्याचे आहे पण हे गाडीचं भाडं त्यांच्याकडं का कोणाकडं?
हा नाही नाही त्यांच्याकडेच आहे, त्यांच्याकडेच आहे. मी बोलली की त्यांना सरच्या समोरच लावली होती फोन. आम्ही तिथं दोघी तिघीनं गाड्या ठरवलो, मग सरच्या समोरच बोललो. त्यानं दोनशे रुपये जास्त मागायला तर तुझ्या इकडे यायचे तीन हजार भाडं सांगितलं त्यानं.
गा गाडीचं भाडं आणि पाचशे पाचशे रुपये.
गाडी पाचशे रुपये सरांना दवाखा आपल्या ह्याच्या टी एच ऑफिस मार्फतच त्यांनी देणार आहेत, त्यांच्या खात्यावर टाकणार आहेत त्यांनी.
चालतं,
पण ही गाडीचं भाडं तर त्यांना तिथं देतील की तिथं लोहाऱ्यात ह्याच्यात गेल्यावर तर.
कळायला समजलं जाईल.
हा मग ती त्यांनी काय केले हिने टी एच ऑफिसने बघ का सांगत होते की मला, हा गाडी गाडीचं भा गाडी तिथं समोरच फोन लागला. आज्या का म्हणला तीन हजार भाडं म्हणला.
हम्म.
मग मी म्हणलं मोग्याला जायचं तर दोनशे रुपये वाढवला त्यानं.
हम्म.
दोन मोगे म्हणल्यावर पुढी तीन हजार दोनशे म्हणले.
हम्म.
मग तीन हजार दोनशे म्हणल्यावर सरनी काय म्हणले, नाही म्हणले.
हम्म.
हां तीन हजाराचं भाडं बघा आणि तीन हजार देत असलं तर, नाही तर नाही म्हणले.
हम्म.
मग त्यानं मग त्यानं म्हणलालं मॅडम आता हे तुमच्याकडे बघून घेऊ लागला चालतंय म्हणलालं, रनिंग वाढते म्हणला.
हम्म.
हां मग म्हणलं रनिंग नाही ना का नाही सांग फिक्स, नाही तर दुसरी सांगते म्हणल्यावर बरं राहू द्या चालतंय म्हणलं. मग तिथंच डन केली त्याची गाडी. असं झालं.
चालतं चालतं
मग ती गाडी घेऊन मी येते
चालतं, बघतो आधी कोण निघते त्या का.
आज उद्या बघ की, उद्या परवा दिवशी निघायचं सकाळी बघते बघतो नाही काढावंच लागते. मग रिकामी गाडी आम्ही तिघीच बसून जायचं काय मध्ये.
<laughs> चालतंय बघतो.
तिथं येणार आहे सही घ्यायला येणार आहे, समोर फोटो काढायला येणार आहे, फोटो द्यायचा त्यांना गाडीपाशी उभारून, गाडीचा नंबर, ड्रायव्हरचा नंबर आणि त्या गाडीत बाया किती आल्या ती ते आमच्या मला सेपरेट स्लिप आहे, नाव आणि सही लिहून द्यायचं.
बरं बरं चालतं चालतं.
हां असं आहे. मग त्याच्यामुळं अय मी तुझ्या बसली बसली होती.
ठेवू का?
हां ठेव.